नक्कीच काल अत्यंत महत्वाचे असते आमचं एक इंडिया आघाडीची बैठक झाली दिल्लीमध्ये राहुल गांधी यांचा निवास झाला जवळजवळ इंडिया आघाडीमध्ये असलेले सर्व घटक पक्ष त्यांचे नेते सहकारी कालच्या बैठकीला त्यानंतरच्या स्नेहभोजनाला आणि नंतरच्या एका बैठकीला उपस्थित होमपूर्ण होता काँग्रेसचे अध्यक्ष खरगेजी असतील राहुल गांधीजी प्रियंका गांधी सोनिया गांधी आणि अर्थात शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे स्वतः रश्मी वैजीनाही आमंत्रण होतं भोजनाचं निघू होतो अत्यंत खेळीमळीच्या वातावरणामध्ये ही चर्चा झाली राहुल गांधींनी काल आम्हाला सुद्धा वोट चोरीचं चो एक प्रेझेंटेशन दिलं थोडक्यात ते अत्यंत थकादायक आहे आणि नंतर स्नेहभोजनानंतर आम्ही एक महत्त्वाचे काही विषय होते त्याच्यावर चर्चा केली बैठक घेतली बैठक सांगली

उद्धवजींना पुढे बसवलं हो उद्धवजीचं म्हणणं पडलं की सम, स्क्रीनच्या समोर बस आपण सिनेमा बघतो तर ते थोडं त्रास होतो पाहताना किंवा नीट दिसत नाही आम्हाला हे पाठीमागून जाऊन आम्ही सगळेच गेलो पाठीमागून कमल असतील अमुक असतील कारण तो स्क्रीन जो असतो सिनेमाचा जेव्हा पहिल्या रांगेत जाऊन तुम्ही पाहता ज पहिले लॅनने भेटतो तो स्क्रीन के साथ आपका जो आई टू आई कनेक्शन होता है उससे आपको तकलीफ होती है देखने में समझ देने में तो हम खुद ही उठकर पीछे चले गए क्योंकि वो अलग जगह थी वो बैठने की जगह नहीं थी प्रेजेंटेशन का जगह है वो प्रेजेंटेशन चल रहा था वाह ये फालतू लोग हैं आईटी सेल वाले बीजेपी के या किसी के उनको समझना चाहिए और भी तस्वीरें आपने देखी नहीं क्या उद्धव जी की उद्धव जी रश्मि भाभी जी आदित्य जी ये एक ही फैमिली थी जिनको कल राहुल जी प्रियंका जी और सोनिया जी सोनिया जी ने जो तो नया घर है राहुल जी का पूरा घर दिखाया कैसा बना है कैसे पेंटिंग है क्या लगाया है और पूरी बैठक खत्म होने के बाद भी आधे घंटे तक ये अंदर पूरे उनको दिखा रहे थे तो ये कहा बैठे हैं प्रेजेंटेशन है ये प्रेजेंटेशन में जहाँ सुविधा होती है देखने के लिए वहां जाकर लोग बैठते हैं वो बीजेपी के वोट चोरी के खिलाफ प्रेजेंटेशन चल रहा था वहां समझा कुछ भी बोलते हो आप कौन साहब एक फोटो निकल हम मैं भी खुद बैठा था कमल हसन जी पवार साहब भी हमारे साथ बैठे थे उधर क्योंकि आगे से दिखने में थोड़ी तकलीफ हो रही थी बहुत लाइट जल रहे थे क्योंकि ओपन स्पेस में प्रेजेंटेशन चल रहा था और वहां उस तरह से बैठने की अरेंजमेंट की प्रमुख नेताओं को आगे बिठाया था लेकिन उद्धव जी उसमें से टेक्निकल और डिजिटल बातों में थोड़े माहिर है यहाँ से दिखेगा नहीं, नहीं। मा गया। मैंने भी पूछा नहीं यहाँ से दिखता नहीं है ठीक से थोड़ा पीछे जाकर और समझ लेंगे मेरे पास वो फोटो है आप देख देख सकते सर, तो, ते पुटे ना पुटे होते, अरे त्या मस्केला ना। सांग दुतोंडा गांडुळा बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेच्या नावाची शिवसेना तोडताना तुम्हाला हे दिसलं नाही का मान अपमान हा इथे येऊन चाटोगिरी करता मोदी आणि शहाची महाराष्ट्र तेव्हा तुम्हाला शिवरायांचा महाराष्ट्र दिसत नाही का आमचं बघू ना आम्ही आमचं बघू क्या ते मुक्तेश्वरानंद नावाचे शंकराचार्य आहेत हा जे एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना आशीर्वाद देत असतात काही धार्मिक विधी करत असतात तर त्या अविमुक्तेश्वरानंद शंकराचार्यांना शंकराचार्य म्हणून स्टेट गेस्टचा दर्जा असतो माहिती आहे का शंकराचार्याना राज्य शिष्टानुसार स्टेट गेस्टचा दर्जा माझ्या माहितीप्रमाणे त्यांचा स्टेट गेटचा दर्जा काढून घेतला गृहमंत्रालयानं महाराष्ट्र का त्याचं उत्तर या मस्के फसकेकोण्यात त्यांनी द्यावं बहुतेक आशीर्वादाचा आशीर्वादाचा अजीर्ण झाला असेल अभि मुक्तेश्वरानंद यांचा स्टेट गेटचा दर्जा महाराष्ट्रामध्ये काढून घेतला इतरत्र आहे महाराष्ट्रात काढून घेऊ शंकराचार्यांचा हिंदुत्ववादी जे आहेत ना शिवसेनेवाले डुप्लिकेट आशीर्वाद महाग पडले बहुतेक शंकराचार कारण तुम्ही समजून घ्या आणखी एक विषय असं होत की जे प्रेझेंटेशन राहुल गांधी चोरीबाबत केलं निवडणूक आयोगाने त्यांना म्हटलेलं आहे तुम्ही हे सगळे पुरावे निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाचा हस्तक आहे नोकर आहे जे वारंवार आम्ही म्हणतो राहुल गांधींनी जी माहिती दिली ती स्वतःची माहिती नाहीच आहे ती त्यांच्या वेबसाईट वर आहे त्यांच्या वेबसाईट हा क्राईम त्यांनी शोधला निवडणूक आयोगाची चोरी ही निवडणूक आयोगाच्या वेबसाईट वरून शोधली आहे शपथपत्र कसल्या घेताय मी जे म्हणतोय ना आणि जे प्रेझेंटेशन राहुल गांधीजींनी दिलं त्याला आम्ही पाठीमागे बसून पाहत होतो सगळे ते सांगतो आम्हाला कळलंय ते पाठी बसल्यामुळे ही संपूर्ण माहिती लाखो मतांची चोरी कशी झाली हे संपूर्ण पुरावे हे भारतीय चुनाव आयोगाच्या निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर होत आहेत त्याच्यावरूनच त्यांनी सहा महिने राहुल गांधींनी संशोधन करून त्यांच्या टीमने ते काढलं त्यावर फडणवीस असं म्हणतात की मतदान नाही तर राहुल गांधीच्या चोरीला गेली बघा मतदान जे चोरी करून जिंकून येतात त्यांच्या डोक्यात चिप आहे सडके बटाटे आहेत की काय आहे हे दिसतंय ना तुम्ही सरळ मार्गाने जिंकून आलेला नाहीत नाही आहात हे जेव्हा राहुल गांधी सांगतायत तेव्हा तुम्हाला त्यांना मेंदू नाही असं म्हणताय नरेंद्र मोदींना सरेंडर करायला लावला आहे राहुल गांधीने या देशामध्ये चळूकी पळो करून सोडलेला आहे राहुल गांधीने या देशामध्ये समजलं प्रेसिडेंट ट्रम्प पुढे राहुल गांधींनी सांगितलं प्रेसिडेंट ट्रम्प पुढे मोदी कसे शरणागत झालेले आहेत किंवा कोणाच्या डोक्यात चिप आहे आणि नाही त्यांच्या डोक्यात जर चिप असती तर ऑपरेशन सिंधूर प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली आणि थांबवलं नसतं हो अजिबात नाही खोट बोलत आहे निवडणूक आयोग हे मोदी शहांच गुलाम आहे चोराला चोर साथीदार आहे इकडे ही सगळी माहिती मतांच्या चोरीचं प्रत्येक प्रकरण प्रत्येक घटना आणि प्रत्येक गुन्हा हा निवडणूक आयोगाच्याच वेबसाईटवर आहे त्यातून हे संशोधन करून राहुल गांधींनी काय लाखो मतं कशी भुसवली हे दाखव आज आहे सोमवारी त्याच्यावरती आम्ही काय चर्चा केली दिल्लीमध्ये सुद्धा त्या संदर्भात अशा प्रकारचा मार्च अकरा तारखेला निघण्याची शक्यता आहे आम्ही त्यात सामील होता एका बाजूला पंतप्रधानांची भेट घेतात आणि त्याच वेळेला सोनिया गांधींचाही भेट घेतली खरगे साहेबांचाही सत्कार केला हँडलूम दिवस होता असं त्यांचं म्हणणं आहे आता त्या दिवशी काही हँडलूम डे होता हँडलूम डे हस्त काय हस्त कौशल्य काय हस्तमाग हातमाग पण असं होतं ज्यावेळेस सुप्रिया सुळे आणि पंतप्रधानांची भेट होते पंतप्रधान आवर्जून शरद पवारांच्या तब्येतीची चौकशी केली शरद पवारांची चौकशी केली असते आवर्जून तर जे शरद पवारांनी नरेंद्र मोदींना त्यांच्या संकट काळामध्ये एवढी मदत केली पक्ष का अजित पवारला दिला न अब हिंदी पूछो में देखिए इंडिया आघाड़ी की बैठक में तो बहुत से दल शामिल हो गए जो तो मेंबर है इस आघाड़ी के ब्लॉक के इंडिया ब्लॉक के तो शिवसेना पार्टी चाहिए उद्धव ठाकरे जी थे आदित्य ठाकरे जी थे मैं खूब था स्वयं था राहुल जी ने प्रेजेंटेशन दिखाया वोट चोरी का बहुत ही धक्कादायक रहा बाद में एक स्नेह भोजन हुआ बहुत अच्छी तरीके से राहुल गांधी ने जाकर सभी के टेबल पर आग्रह किया सबसे मिलते रहे बात करते रहे प्रियंका जी सोनिया जी राहुल जी उसके बाद एक मीटिंग हो गई इंडोर मीटिंग हो गई इंडोर मीटिंग में बहुत से बातों पर चर्चा हुई जिसमें वोट चोरी से लेकर उपराष्ट्रपति के चुनाव तक सभी विषय पर चर्चा हुई देखिए राहुल गांधी ने जो दिया है इन्फॉर्मेशन चुनाव आयोग की चोरी क्राइम अपराध डाका लोकतंत्र की हत्या ये सब एविडेंस चुनाव आयोग के वेबसाइट पर ही है और राहुल गांधी ने ये कल प्रेजेंटेशन और पूरे दिखा कर चुनाव आयोग को चैलेंज किया है कि ये सब आपके वेबसाइट से हमने इन्फॉर्मेशन निकाली है तो कौन सा एफिडेविट चाहिए एफिडेविट तो लेना चाहिए मोदी और शाह जी से और बीजेपी भी से यह एफिडेविट दीजिए हमने चोरी नहीं की है वोटों की यह एफिडेविट लीजिए देखिए चुनाव आयोग भारतीय जनता पार्टी की एक्सटेंडेड ब्रांच है आज का चुनाव है वो सेशन वाला चुनाव आयोग अब नहीं आज के चुनाव आयुक्त तो कौन है किसके साथ काम करते थे पहले। सहकारिता मंत्रालय में अमित शाह के कितने करीब थे ये महाशय सबको मालूम है ऐसे व्यक्ति को चुनाव पर दिखाया है और जो मन चाहे बातें उनसे कर लेते हैं तो हम उनके ऊपर विश्वास नहीं रखेंगे प्रकाश कि पंद्रह दिन इंडिया आघाडी बाबतीत मोठी बातमी शरद पवार पूर्णपणे भाजपचे आहे बघा प्रकाश आंबेडकर अशा प्रकारचे विधान आणि ने वक्तव्य नेहमी करत असतात आणि त्यांना जर खरोखर या देशामध्ये प्रकाश आंबेडकरांना संविधानाची इतकी काळजी असेल तर आम्ही त्यांना नेहमी आव्हान करतो ते मोठे नेते त्यांनी भारतीय जनता पक्षाविरुद्ध फुले आम उतरायला पाहिजे आणि भारतीय जनता पक्षाच्या पराभवासाठी सामुदायिक हो, जे आम्ही प्रयत्न करतो आहोत त्यात सामील व्हायला पाहिजे प्रकाश आंबेडकरांचे जे प्रयत्न सुरू आहेत राजकारणामध्ये त्यांच्या दृष्टीने योग्य असतील पण त्याचा फायदा अप्रत्यक्षपणे भाजपला मिळतो शरद पवार कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता